नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपणा सर्वांना एक अपडेट देण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवला आहे. कोकणामध्ये पावसाची दमदार सुरुवात झालेली आहे. ही जी दृश्य पाहत आहे ती रत्नागिरी या शहरातील आहेत आणि मुसळधार असा पाऊस या ठिकाणी आता चालू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. सर्वत्र पाणीच पाणी झालेलं आहे आणि मी माझ्या घरामध्ये हा चहा एन्जॉय करतोय विथ रेन. आणि ह्या ठिकाणी तुम्ही पहा किती सुंदर वातावरण झालं आहे आजूबाजूचं. हवेत छान असा गारवा पसरलेला आहे आणि सर्वत्र उन्हाची लाही लाही झाली होती आणि पावसाची आपण सर्वजणच आतुरतेने वाट पाहत होतो आणि फायनली पाऊस दाखल झालेला आहे कोकणामध्ये. आणि आता येणारे जे काही चार पाच महिने आहेत ते कोकण म्हणजे त्या महिन्यामध्ये अगदी स्वर्ग होऊन जातो. त्यामुळे पर्यटन, धबधबे, सर्वत्र हिरवा शालू पसरलेला निसर्ग हे सर्व आता आपल्याला याची देही याची डोळा पाहायला मिळणार आहे. निसर्गयात्री आशिष लाड चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.